कुस्तीगीर संघाच्या वतीने सहर्ष असं स्वागत. मार्केट कमिटीचे संचालक माजी सभापती अभिलाष पाटील किगे, मार्केट कमिटीचे सभापती भाऊसाहेबजी बोटे यांचं या अहिल्यानगर कुस्तीगीर संघाच्या वतीने आमदार संग्राम भैया अरुण काका जगताप यांच्या वतीने सहर्ष स्वागत.
यश नकाते पिंपरी लाल पट्टी आणि सागर देवकते पुणे जिल्हा निळ्या पट्टीमध्ये तयार व्हायचा.
जितू बनकर, माऊली जाधव यांचंही अहिल्यानगर कुस्तीगीर संघाच्या वतीने सहर्ष स्वागत.
चालू कुस्तीनंतर राकेश पलवान मुंबई शहर लाल पट्टीमध्ये तयार राहायचा. कृष्णकांत देशमुख हिंगोली निळ्या पट्टीमध्ये तयार राहायचं. माथ्याकडे क्रमांक 2 वरती 70 किलो मध्ये क्षेत्र थरारिक अशा लढती चालू आहे.
हॅलो, उपमहाराष्ट्र केसरी राजूभाऊ लोणारी,
नाही तर डायरेक्ट बसताना काय नाही.
बाउन्सर झेंडे, हो झेंडे कुठे?
2च मिनिटामध्ये कुस्तीचा निकाल आणि संपलेल्या कुस्तीमध्ये कुलदीप पाटील कोल्हापूर
झेंडे बाउन्सर त्या पत्रिका दोन बाउन्सर पाठवा, तिकडून पोरं घुसतायत.
शिरूर केसरी बालाजी गावणे यांचंही अहिल्यानगर कुस्तीगीर संघाच्या वतीने सहर्ष स्वागत.
निळीपट्टी विजय झालेला आहे. संपलेल्या कुस्तीमध्ये कुलदीप पाटील कोल्हापूर निळीपट्टी विजय झालेला आहे. राकेश पाटणेकर मुंबई शहर लाल पट्टीमध्ये या.
भरत झेंडे
कृष्णकांत देशमुख हिंगोली निळ्या पट्टीमध्ये येत आहे. पैलवान जाताना पट्ट्या सोडून जावा.
बाउन्सर, बाउन्सर सोडा त्यांना.
साई भोंडवे माईकडे संपर्क करा. साई भोंडवे.
भाऊ सोडा, सोडा त्यांना, बाउन्सर सोडा त्यांना, त्यांना सोडा. दुर्गेश किती माणसं आहेत?
चालू कुस्तीनंतर क्षितिज मात्रे रायगड लाल कास्टूम, विशाल माटे ठाणे ग्रामीण निळ्या कास्टूममध्ये तयार आहे.
हे माणसं
मॅच क्रमांक 1 वरच्या चालू कुस्तीनंतर आपली कुस्ती होईल. 97 किलोचे पैलवान नोंद घ्या.
शिरूर केसरी पैलवान अशोकजी पवार यांचंही अहिल्यानगर कुस्तीगीर संघाच्या वतीने सहर्ष असं स्वागत आहे.
पैलवान चला.
पैलवान गणेश वाघमारे,
ए भैया
खटाव पंचायत समितीचे सभापती नितीन राजगे यांचंही सहर्ष स्वागत.
कृष्णकांत देशमुख हिंगोली निळ्या पट्टीमध्ये यायचा आहे. हिंगोली टीम मॅनेजर आपला पलान उपलब्ध होत नाही. माती आकडा क्रमांक 2 वरती 70 किलो माती विभागामधल्या लढती चालू आहे.
पुढील कुस्ती लावण्यासाठी मी हिंदू गर्जना प्रतिष्ठानचे सदस्य विजयजी गायकवाड, भारतीय जनता पार्टी युवा मोर्चाचे अध्यक्ष अतुल पाटील, हर्षद कांबळे व जय सकट यांना आमंत्रित करत आहे.
संपलेल्या कुस्तीमध्ये नवतेज कोंडकर सोलापूर हे पैलवान विजयी. क्षितिज म्हात्रे रायगड पहिला पुकार.
हिंगोली टीम मॅनेजर आपला पलान उपलब्ध होत नाही.
विशाल माटे ठाणे ग्रामीण पहिला पुकार.
शिरूर केसरी पैलवान बालाजी गव्हाणे यांचे देखील हार्दिक स्वागत.
कृष्णकांत देशमुख हिंगोली निळ्या पट्टीमध्ये यायचा आहे. कृष्णकांत देशमुख हिंगोली.
यश नकाते पिंपरी लाल पट्टीमध्ये तयार राहायचं आहे. सागर देवकते पुणे जिल्हा निळ्या पट्टीमध्ये तयार राहायचं आहे. रणजित आगलावे मुंबई उपनगर लाल पट्टीमध्ये तयार राहायचं आहे आणि परमेश्वर जगताप नांदेड निळ्या पट्टीमध्ये तयार राहायचं आहे. माती आखाडा क्रमांक 1 वरती.
महाराष्ट्र केसरी पैलवान रघुनाथ पवार यांचे चिरंजीव पैलवान अशोक पवार यांचे देखील आयोजक आमदार संग्राम भैया जगताप यांच्या वतीने हार्दिक स्वागत.
राकेश पाटणेकर मुंबई शहर आलेला आहे. कृष्णकांत देशमुख हिंगोली निळ्या पट्टीमध्ये येत आहे पहलवान.
पुंडलिक आबा जांभूळकर, राष्ट्रवादी काँग्रेस,
आपल्यासाठी पहिला पुकार कृष्णकांत देशमुख हिंगोली.
नाना जांभूळकर, सरपंच हिंजवडी, दत्तमामा वाळके, पुणे जिल्हा कुस्तीगीर संघ सदस्य विशाल नाना जांभूळकर, मतोबा देवस्थान ट्रस्ट
विशाल माटे ठाणे ग्रामीण दुसरा पुकार.
भाऊसाहेब,
सदस्य
Hingoli team manager,
Bhausaheb, भाऊसाहेब
Thane ग्रामीण टीम मॅनेजर नोंद घ्या.
भोई, सामाजिक कार्यकर्ते या सर्वांचं अहिल्यानगर कुस्तीगीर संघाच्या वतीने सहर्ष स्वागत.
अलगे थांबा. भाऊसाहेब, भाऊसाहेब त्यांना सोडा. ते कुर्ता पायजमावाले,
Hingoli team manager आपला पलान उपलब्ध होत नाही.
कुर्ता पायजमावाले सोडा.
माती आकडा क्रमांक 2 वरती.
ठाणे टीम मॅनेजर नोंद घ्या. आपला पैलवान गैरहजर होतोय. दोन पुकार झालेले.
महाराष्ट्र केसरी गुलाबभाई बर्डे यांचं
आदेश साळवे.
माईक जरा थांबवा, माईक
या अहिल्यानगर कुस्तीगीर संघाच्या वतीने सहर्ष स्वागत आहे.
मयूर तांबे,
जरा, माईक थांबवा, पैलवान आलेले नाहीत, माईक थांबवा.
माती आकडा क्रमांक 2 वरती कृष्णकांत देशमुख हिंगोली निळ्या पट्टीमध्ये चला.
मयूर तांबे अहिल्यानगर.
पहिला पुकार आपल्याला झालेला आहे.
विशाल माटे ठाणे ग्रामीणचा पैलवान आहे.
मयूर तांबे.
दोन पुकार झाले. मॅट क्रमांक 1 वरती आपली कुस्ती लागायला पाहिजे. ठाणे टीम मॅनेजर नोंद घ्या.
कृष्णकांत देशमुख हिंगोली आपल्यासाठी दुसरा पुकार. हिंगोली टीम मॅनेजर आपला पलान उपलब्ध होत नाही.
संपलेल्या कुस्तीमध्ये अर्जुन काळे.
कृष्णकांत देशमुख.